रामेश्वर महादेव गीते, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गितेवाडी, तालुका पाथर्डी, जिल्हा अहमदनगर. शाळेमध्ये पर्यावरण संवर्धन प्रदूषण निवारण हा नवोपक्रम राब राबविला जात आहे आणि त्या उपक्रमाअंतर्गत या विद्यार्थ्यांनी आपल्या वडिलांच्या मदतीने अ, आपल्या घराजवळ खूप झाडं लावलेली आहेत. शाळेतून जी रोपं वाटली त्या रोपाचे त्यांनी अ, झाडं लागवड केलेली आहे आणि आपल्या घराजवळ आपण पाहतोय त्याचे वडील तो इथं अ, झाडं लावतोय, त्यांचं संगोपन करतोय. आणखी झाडं लावलेली आपल्याला पाहायला मिळतील. आणखी कुठं कुठं लावली तुम्ही दाखवा बरं. रामेश्वर, कुठं कुठं लावली दाखव. शाळेमध्ये पर्यावरण संवर्धन प्रदूषण निवारण प्रकल्प उपक्रम राबवला, त्याच्यामध्ये हां हे हे एक झाड, हां आणखी हां आणखी कोणतं झाड आहे? हां हे पण, अरे वा छान. तर तुझं अभिनंदन. हां, छान झाडं लावून तू ती जगवलेली आहे. हां, अरे वा छान छान. हां, शाळेतला जो उपक्रम आहे तू घरी चांगला राबवला, तुझं अभिनंदन.